नमस्कार मंडळी, मी राहुल रमेश पाटील सांगली. हवामान साक्षरता लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 28 नोव्हेंबर रात्रीचे 9 वाजून 40 मिनिटं झालेली आहेत. आज आपण सकाळी सांगितल्याप्रमाणे आज आपण आत्तापासून विभागवाईज जे आहेत म्हणजे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, परभणी, मराठवाडा आणि विदर्भ अशा विभागानुसार आपण हवामान अंदाज देणार होतो. पण काही तांत्रिक अडचणीमुळे ते शक्य नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांत्रिक अडचण जरी असली तरी दुसरी महत्त्वाची गोष्ट एक की खूप विभागामध्ये काही हालचाली किंवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही जास्त हवामानातील बदल असे नसल्यामुळे हे पुढील काळात आपण विचार करत आहोत की तशा पद्धतीने देण्याचा विभागानुसार. सद्यस्थितीला आपण जर हवामान पाहिलं महाराष्ट्रातील, तर हवामान महाराष्ट्रातील साधारण उत्तर महाराष्ट्र, कोकणाचा काही भाग, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग आणि विदर्भातील काही भाग असे एक प्रकारे ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. तर आपण जिल्ह्यानुसार जर पाहायला गेलो तर कोकणमधील जो सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी, रायगड, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर यापैकी काही प्रमाणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचा काही भाग, ठाणे, पालघरचा काही भाग अंशतः ढगाळ आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण पाहायला गेलं तर साधारण कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे या जिल्ह्यापैकी साधारण पुण्याचा बराच भाग, साताराचा बऱ्याच अंशी भाग, सांगलीचा पश्चिम भाग आणि कोल्हापूरचा उत्तर भाग अशा पद्धतीने ढगाळ वातावरण आहे. त्याबरोबर आपण जर उत्तर महाराष्ट्र पाहायला गेला, उत्तर महाराष्ट्रामधील नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या 4 जिल्ह्यापैकी धुळे, नंदुरबार, नाशिक आणि जळगाव हे बऱ्याच अंशी ढगाळ वातावरण आहे 4 जिल्ह्यामध्ये. जर आपण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील फक्त बऱ्यापैकी अहमदनगरचा काही भाग असेल, बीडचा काही भाग असेल, जालना असेल अशा पद्धतीने ढगाळ वातावरण आहे. औरंगाबादचा काही भाग सुद्धा ढगाळ वातावरण आहे. वऱ्हाडामध्ये आपण विचार करायला गेला तर वऱ्हाड म्हणजे एक विदर्भाचा एक भाग आहे. यामध्ये बुलढाणा आणि अकोला, वाशिम या 3 जिल्ह्यापैकी बुलढाणा आणि अकोला बऱ्यापैकी ढगाळ वातावरण आहे. विदर्भामध्ये जर आपण पाहायला गेलो तर अमरावती थोडंफार ढगाळ वातावरण आहे. तर ह्या एकंदरीत सर्व जिल्ह्यातील महाराष्ट्रातील फक्त जे ढगाळ वातावरण जे बऱ्यापैकी आहे तर त्यातील कुठेही बऱ्यापैकी पावसाची शक्यता नाही आहे. ढगाळ वातावरण जरी असलं तरी फक्त 1-2 ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. ती जी ठिकाणं आहेत ती सिंधुदुर्गमधील उत्तर भाग, कोल्हापूरचा शाहूवाडीकडील उत्तर भाग एकदम, त्याबरोबर थोडाफार रत्नागिरीचा काही भाग आणि सांगलीमध्ये 1-2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा एकदम किंचित टिपटिप स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. त्या व्यतिरिक्त जास्त पावसाची शक्यता कुठं नाही आहे. जर आपण उत्तर महाराष्ट्राचा विचार करता तर नाशिकमध्ये काही बऱ्याच भागामध्ये, काही भागामध्ये, बऱ्याच नाही, काही काही भागामध्ये एक हलक्या स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. हा पाऊस आजही होऊ शकतो, उद्या सकाळी पहाटेही दव स्वरूपामध्ये किंवा जास्त धुका स्वरूपामध्ये होऊ शकतो. त्या व्यतिरिक्त बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीनं जे ढगाळ वातावरण आहे त्याचा संदर्भ पावसाशी कोणी जोडू नये. पाऊस पडला असं नाही, ढगाळ वातावरण झालं म्हणजे पाऊस पडला असं होत नाही. हे एक रेअर म्हणजे वेगळ्या पद्धतीची परिस्थिती एकंदरीत भारतावरती आहे. आपण या सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला दिसू शकेल की ज्यावेळी ओमानच्या देशाजवळील जे वादळ आहे ते वादळ ज्यावेळी कमकुवत होऊन पूर्णपणे शमलं म्हणजे थांबलं, त्याबरोबरच त्या वादळाच्या आसपास जे ढग होते एकवटलेले ते तिथून सुटून त्या वादळाच्या तावडीतून सुटून इतरत्र भारतावरती बऱ्याच ठिकाणी भडकत आहेत. तर त्या भरकटण्यामुळे बऱ्याच अंशी आपल्याला दिसून येईल की जे ते ढग जे आहेत तर ते सर्व ठिकाणी एकंदरीत अशा भारतावरती, उत्तर भारतावरती आणि चीनपर्यंत हे ढग एकंदरीत पसरलेले आहेत. त्यामुळेच बऱ्याच अंशी ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर वॉटर वेपर जे असतं म्हणजे पाण्याची वाफ किंवा बाष्प जे असतं तर त्यामध्ये आपण पाहायला गेलं तर मुबलक प्रमाणात बाष्प महाराष्ट्रावरती उपलब्ध आहे. त्याबरोबर जे वरील थंड बाष्प आहे, जे थंड तापमान असलेलं थोडंफार पाण्याची वाफ जी आहे तर ती बऱ्याच अंशी महाराष्ट्रावरती उपलब्ध आहे आणि त्यामुळं धुकं किंवा दव हे राहील पुढील 2-3 दिवसामध्ये. त्याबरोबर थंडीचा प्रवाह जो आहे किंवा झोत जो आहे वाऱ्याचा प्रवाह हा पूर्णपणे काबूल, श्रीनगर किंवा जम्मू काश्मीर या भागातून हिमालयाच्या पायथ्याशी, हिमालयालगत पायथ्याशी येऊन तो परत महाराष्ट्रावरती वक्राकार स्थितीने येत असल्यामुळे पूर्णपणे थंडी वाढण्यास मदत होत आहे आणि पोषक वातावरण आहे थंडी वाढण्यासाठी. इथून पुढील 2-3-4 दिवस हे थंडीचे दिवस असतील चांगल्या चांगल्या पद्धतीने. अधूनमधून ढगाळ वातावरण थोडंफार महाराष्ट्रामध्ये होत राहील, पण त्यामुळे थोडीफार किंचितशी थंडी कमी होईल. त्या व्यतिरिक्त खूप कुठं मोठा पावसाची शक्यता नाही आहे. तर वाऱ्याचा एकंदरीत आपण अभ्यास करायला गेलो किंवा विचार करायला गेलो तर एक सामान्य पद्धतीने वाऱ्याची दिशा किंवा एकंदरीत वेग आहे एकंदरीत तो बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये थोडाफार वाढलेल्या स्वरूपामध्ये आहे. तर अशा पद्धतीने तो जमिनीवरती म्हणजे भारताच्या पृष्ठावर तो बऱ्यापैकी सामान्य स्वरूपाचा असल्यामुळे खूप काही म्हणजे वाऱ्याची चक्राकार स्थिती किंवा एखादा कमी दाबाचं क्षेत्र किंवा कमी दाबाचा पट्टा असा बऱ्यापैकी दिसत नाही आहे. पण केरळच्या किनाऱ्याला थोडंफार एक कमी दाबाचं पट्टा आपण म्हणू शकतो. हा एकदम हलका कमी दाबाचा पट्टा जिथं वाऱ्याचा जो 111 किंवा 112 हेक्टोपास्कल इतका हवेचा कमी दाब इथं आहे.
हा काही खूप जास्त कमी हवेचा कमी दाब नाही आहे, पण एकंदरीत ह्या परिस्थितीमध्ये पाहता फक्त ह्या एकाच ठिकाणी आपल्याला दिसून येईल जांभळा कलर जो आहे, तर ह्या जांभळा कलर जो दिसतोय, जांभळ्या कलरमध्ये आपल्याला दिसून येईल थोडंफार इथं कमी दाबाचा पट्टा थोडाफार तयार झालेला आहे, पण त्याचा जास्त काही परिणाम कुठं भारतातील एकंदरीत भूभागावरील जो वातावरण आहे त्यामध्ये दिसून येत नाही आहे. तर जाता जाता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता सध्या जे बाष्प खूप चांगल्या पद्धतीने उपलब्ध आहे, त्यामुळं दव धुकं हे पडलेलं राहील 2-3 दिवस पुढील. वाऱ्याचा प्रवाह जो आहे तो चांगल्या पद्धतीनं उपलब्ध असल्यामुळे थंडीही वाढत जाईल आणि अधूनमधून थोडंफार हे जे भरकटले ढग आहेत, हे भरकटले ढग भारतावरती येऊन एकंदरीत महाराष्ट्रावरती येऊन थोडंफार अधूनमधून 1-2 दिवसामध्ये हलकंसं ढगाळ वातावरण होऊ शकतं, पण त्यातून पावसाची शक्यता खूप कमी आहे, इतकंच वातावरण आहे. तर पुढील उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये जे काही ढग भरकटलेले आहेत तर ते कुठं एकवटून किंवा बाष्प जे स्थानिक बाष्प तयार होऊन परत मोठ्या प्रकारचे जे ढग येतात का हे पाहण्याची गोष्ट आहे. ते पुढल्या पण वेळोवेळी जो प्रसारित व्हिडिओ करतो त्यामध्ये आपण पाहतच जाऊ. जाताना एक सर्वात सगळ्यांना नम्र विनंती होती, हा व्हिडिओ कृपया जरूर पुढे पाठवा. फक्त पावसाळा असल्यानंतर किंवा पाऊस पडत असल्यानंतरच फक्त आपण बऱ्याच लोक व्हिडिओ पाहतात अशा पद्धतीनं न राहता जे काही दररोजचे व्हिडिओ असतात ते आपण रोजच्या रोज पाहत गेलो तर त्यामधलं आपल्याला सखोल ज्ञान मिळतं आणि त्याचा जो दररोजचा अभ्यास असतो त्या अभ्यासा पद्धतीनं तो दररोजची माहिती आपल्याला मिळत जाते. त्यातून आपल्याला जी माहिती आहे आणि नॉलेज जे ज्ञान आहे ते वाढण्यामध्ये खूप मदत होते. जेणेकरून पुढच्या टप्प्यामध्ये आमच्यासारखे तुम्ही त्यामध्ये तज्ज्ञ होऊन बऱ्यापैकी आपल्या गावातील जे रंजलेले गांजलेले शेतकरी आहेत, जे अज्ञान असलेले थोडंफार कमी शिकलेले शेतकरी आहेत त्यांना आपण या गोष्टीचं ज्ञान जे आहे ते पुढे आपण पाठवू शकाल, त्यामध्ये त्या दृष्टीने आपण तयार होऊ शकाल. धन्यवाद.